शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कलिंगडची यशस्वी अशी मुलाखत मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, जेणेकरून यापुढचे काही येणारे व्हिडिओ हे तुम्हाला सहजासहजी मिळतील. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या माझ्या व्हिडिओच्या किंवा तंत्रज्ञानाच्या काही गोष्टी किंवा शेतीविषयीची काही माहिती याचं तुम्हाला नोटिफिकेशन्स हे सहजासहजी मिळेल. शेतकरी बंधूंनो, पाटील बायोटेक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हा प्लॉट इथं कलिंगडचा यशस्वी व्यवस्थापन किंवा एक आता उद्याच्यालाच हार्वेस्टिंग होणार आहे, त्या हिशोबाने आज या शेतकऱ्यांशी आपण एक त्यांची छोटीशी मुलाखत मी या व्हिडिओमध्ये घेतोय. तर तुमचं पूर्ण नाव आणि थोडीशी माहिती तुमची सांगा इथली.
भोसले दत्तात्रय कल्याण, सरडेवाडी, तालुका इंदापूर आणि जिल्हा पुणे.
बरं, शिक्षण काय झालं तुमचं?
शिक्षण 12वी सायन्स BVC झाली आहे.
बर, आणि त्यानंतर तुम्ही मग शेती इथं लक्ष देताय, म्हणजे तुमचं ते काम करत.
हो, लक्ष देतो शेती. हो, काम करत लक्ष प्रॅक्टिकल.
मग आता ही टोटल जी क्षेत्र आहे ती एकूण किती क्षेत्र आहे कलिंगडचं?
ही 2 एकर क्षेत्र आहे पूर्ण.
2 एकर.
2 एकर.
2 एकर क्षेत्रामध्ये आपण किती किती रोपं बसवले आहेत?
2 एकर याच्यामध्ये 16,000 बसवले, पण त्यामध्ये 2 ते 3 हजार तुटाळ झाली.
बर बर, ते कशामुळे झालं
हा, ते तुटाळ झाली म्हणजे उष्णता सहन झाली नाही टेम्परेचरमुळे.
टेम्परेचरमुळे.
टेम्परेचर वाढलं.
साधारणतः लागवडीची तारीख काय आहे?
12 फेब्रुवारी
12 फेब्रुवारी 2019, म्हणजे 12 फेब्रुवारी 2019.
19 19.
आणि आजची तारीख काय आहे?
13 तारीख नाही, आज 16 तारीख आहे.
नाही, 15,
16 तारीख आहे.
हा, 16
16 16 एप्रिल,
4.
एप्रिल, 16/4/2019, म्हणजे
16 एप्रिल 19
हां.
जवळजवळ 60 दिवसाच्या आसपास झालं.
आसपास. हो.
हो, झालं झालं.
60 ते 60 दिवस, 70, हा 60 दिवस.
हां, 60 दिवस झाले. 60 दिवस झाले.
तर हे जे व्यवस्थापन एकूण करत असताना आता हे आता आमच्या अंडर तुम्ही केला प्लॉट ते ठीक आहे, पण सुरुवात कशी केली किंवा सुरुवातीचं काय काही गोष्टी मला सांगा की शेतकऱ्यांना सांगा की काय पद्धतीने तुम्ही नियोजन केलं, म्हणजे बेसल डोस ही आधी मल्चिंग हाताने काय
हां, हो, केलं. अगोदर सरीपट्टा काढून घेतला, त्यामध्ये बेड सोडून घेतले, त्यामध्ये एक 6 फुटाचं अंतर ठेवलं, त्यावरती बेसळ डोस टाकला अगोदर.
बेड सोडून घे. बरोबर,
त्यानंतर ड्रीप हातरून त्यावरती मल्चिंग पेपर हातरला आणि नंतर पूर्णपणे 2 ते 3 दिवस बेड गार केले आणि नंतर रोपांना आपल्या ते एक दिवस ठेवले आणि नंतर रोज सकाळी 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4च्या पुढे रोपांची लागवड केली आपण.
मल्चिंग पेपर. हां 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 हां, म्हणजे टेम्परेचर असल्यामुळं लागवड तुम्ही हळूहळू केली.
टेम्परेचर हळूहळू केली.
त्यानंतर आळवणे किती झाल्यात आतापर्यंत?
आळवणे आतापर्यंत 4 झाले पूर्णपणे.
म्हणजे 60 दिवसामध्ये 4 आळवण्या, एक बेसल डोस झालेला आहे.
4 आळवणे, एक बेसोड.
हां हां.
आणि फवारण्यांचं व्यवस्थापन ह्यामध्ये किती फवारण्या झाल्या एक सुरुवातीपासूनच्या?
सुरुवातीपासून एक 13 ते 15 फवारणी झाल्या.
15 फवारण्या झाल्या, 15.
एक 15 फवारण्या धरा, म्हणजे साधारणतः बघा बेसल डोस एक चारच आळवण्या
फवारणी झाली.
हां, 4.
हो, 4 आळवणे
आणि एक 10 ते 15 फवारे.
फवारणी.
यानुसार या व्यतिरिक्त आपण काय इथं खतं वापरली किंवा औषधं काय वापरली का बाकी काहीच केलेलं नाही.
दुसरे काय नाही वापरले, काहीच नाही वापरले.
तर यानुसार आजच्या घडीला जरी आपण इथं एक अंदाज जरी व्यक्त केला तरी साधारणतः एक 16,000 झाडामध्ये आता थोडं काय झालेलं आहे, एक 2 ते 3 हजार रोपांचं तुटाळ झालं
तुटळ झालं.
तुटाळ झाले.
होतं, त्यामुळे ते थोडं महाग आहे. आणि बाकी आता एक नंबरचा जरी माल म्हणलं तर साधारणतः 30 ते 35 टन एक नंबरचा माल हा इथं अपेक्षित आहे.
हो हो हो, एक नंबर तुम्हाला 35 टन तर निघणार
आणि साधारणतः एक 10 एक टन, 10 ते 15 टनापर्यंत राहिलेला 2 नंबरचा माल सुद्धा
राहिले, निघू
निघू शकतो.
इथं निघू शकतो.
शकतो.
अशा पद्धतीने नियोजन आहे. बरं, आता ही एवढं आपण व्यवस्थापन केलं या 2 महिन्यामध्ये, तर 100 मार्कापैकी आम्ही जे काही नियोजन केलं ते आम्हाला किती मार्क द्यायला 100 पैकी तेवढं सांग.
हा हा, तुम्हाला 100 पैकी 100 मार्क देऊ शकतो.
नाही नाही, म्हणजे काय, आणि त्यामागचं कारण बी सांगा की बाबा कसं आहे, वेळोवेळी येऊन स्वतः स्वतः हा स्वतः येऊन प्रत्यक्ष शेतामध्ये येऊन मार्गदर्शन करणं हे करणं वेगळंच आहे.
हा, स्वतः तुम्ही आला त्यामुळं मार्गदर्शन केलं स्वतः येऊन.
कारण काय असतं, तिथली परिस्थिती जोपर्यंत आपण स्वतः बघत नाही तोपर्यंत आपण त्यावर कोणत्याही पद्धतीनं औषध उपचार किंवा बाकीचे काही व्यवस्थापन किंवा नियोजन करणं हे थोडं जरा अवघड जातं. आणि एक तर कसं आहे, अनुभवी शेतकरी जर असतील तर
हा,
हां हां.
प्रत्येक वेळेस अनुभवी जरी शेतकरी असला तरी प्रत्येक वेळेस येणारी नवीन नवीन परिस्थिती, आजचा निसर्गाची अनिश्चितता यामध्ये कुठंतरी एक नियोजन ज्याला म्हणू आपण ते आमच्या या Patil Farming Technology and Solutions या कन्सल्टिंग टीमकडून दिलं जातं आहे. आणि या संदर्भातच तुम्ही आज ही शेतकरी यांची यशस्वी कलिंगडची मुलाखत पाहिली आणि अशाच प्रकारचे आणखीन काही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या पुढच्या नोटिफिकेशन्स मिळतील. आणि परत यानंतर असेच एका नवीन यशोगाथेमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.